मुंबई आग्रा महामार्गावर मध्य प्रदेशातील जामली येथील टोल प्लाझाजवळ बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. या भीषण अपघातात शिरपूर तालुक्यातील आंबा अंतर्गत खाऱ्या बाखली येथील मुलीसह दाम्पत्याचा मृत्यू झाला, तर मुलगा व एक वृद्ध गंभीर जखमी झाले आहेत. शिवाजी तुकाराम बाविस्कर वय एकोणपन्नास, नीता उर्फ ललिता शिवाजी बाविस्कर वय एकोणचाळीस, अनुराधा शिवाजी बाविस्कर वय अठरा यांचा मृत्यू झाला, तर गौरव शिवाजी बाविस्कर वय सोळा व लालचंद्र सीताराम माळी हे जखमी झाले आहेत. सर्व राहणार खाऱ्या बाखली आंबा तालुका शिरपूर येथील रहिवासी असून ते सध्या धार जिल्ह्यातील प्रीतमपूर येथे नोकरी निमित्ताने राहत होते. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील खाऱ्या बाखली आंबा येथील शिवाजी तुकाराम बाविस्कर हे आपल्या कुटुंबासह प्रीतमपूर येथे राहत होते आणि एका कंपनीत काम करत होते. दरम्यान कानबाई माता उत्सवासाठी हे कुटुंब खाऱ्या बाखली येथे आले होते. सोमवारी खाऱ्या आंबा गावात कानबाई माता उत्सव साजरा करून ते एम पी शून्य नऊ जी एक सत्त्याण्णव चौऱ्याण्णव या कारने प्रीतमपूरला जात होते. दरम्यान सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास सेंधवा जांभली येथील टोल नाक्याजवळ कार अनियंत्रित झाल्याने विरुद्ध दिशेला जाऊन ए चार अडुसष्ट बी एक्क्याऐंशी एक्केचाळीस क्रमांकाच्या ट्रकवर धडकले. ही धडक इतकी जोरदार होती की यात दाम्पत्य जागेच ठार झाले, तर जखमी मुलीचा रुग्णालयात मृत्यू झालाय. अन्य दोघे गंभीर जखमी झालेत. पुढील तपास सेंधवा पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.